चालू केलं.
नाही, हे उठून नाही चाललं, तुम्हाला काहीतरी सुचवतंयच ते अजून बी.
नाही, ती सुचवते, पण ती कुकी जी आहे का, त्या कुकीला पटलं नाही, आपण कमेंट वाचून दाखवतोय ते.
आपल्याला जसं पाहिजे तसं घ्यायचं.
एक जण म्हणतंय दर महिन्याला माहेरी जाते ही बाई, दर महिन्याला. आता काल आणि एक जण म्हणते ही बाई स्वतःला जास्त शहाणी समजते, मी खूप हुशार आहे, जगात मीच शेती आणि मीच कष्ट करते, अशी ह्यांची कमेंट आली जरा. हे
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता जवळजवळ वाजले 11-12 आणि तुम्हाला बघायला मिळेल मासं कसं पाण्यावर पोहते ते. तिथे इथं डाळ नीट करायचं चालू आहे. पावसाने राप लावलेले आहे सकाळ सकाळच. काय म्हणणं आहे तुला पावसाविषयी?
पडू दे की आता, पावसाचा दिवस आहे तर मग त्याने कवा पडावं. उन्हाळ्यात पडल्यावर बी म्हणते ते आता टाइम नाही, पावसाळ्यात बी म्हणते ते लय झाला, पण त्याने कवा पडावं.
नाही नाही, पडू द्या पडू द्या, आम्ही कुठं अडवलं पावसाला. आणि पावसाला काय जरी केलं तरी ती पडणारच आहे. त्याला पड म्हणाल तेव्हा जर नाही पडला तर त्याच्या त्याच्या मनाने ती झोडपून काढणार आहे. एक मन आहे बघा, नवऱ्याने हाणलं आणि पावसाने जोडलं तर कुणाला सांगायचं.
<laughs>
नवऱ्याने हाणल्यावर आता कायदा तरी निघालाय, पण आता पावसाने जोडल्यावर कुणाला सांगायचं. कायदा सुद्धा घाबरतो पावसाला. पाऊस आला, सगळीकडं पूर आलं, सगळी माणसं थरथर थरथर लट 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 कापते. ती पाणी दिसलं की डोळं पांढरं शिपट होते ते लोकांचं. काय करावं समजत नाही.
पाण्याशिवाय जीवन बी नाही.
अशी आहे निसर्गाची कला. निसर्गाच्या ताकदीपुढं कुणाचं काही चालत नाही. ह्या गोष्टी होणारच आहे त्या. नैसर्गिक आपत्ती वरचे वर दिवसेंदिवस वाढत चालली. दरवर्षी कुठं ना कुठं कुठं ना कुठं भारतात पूर येतोय, कुठं ना कुठं, आणि मोठ्या प्रमाणात जीवहानी होती. या जनावरं मरते ती, माणसं मरते ती, काय करता, काहीच विलाज नाही याला. डॉन बसला इथं. डॉनला आता बरं वाटायला लागलं. त्याची जी मस्तकाची जखम आहे ती आता बरी होत आली.
झाली बरी.
बरी झालीच म्हणायला हरकत नाही. थोडंसं राहिलं आहे अजून, ती पण बरं होईल. ती बरं झाल्याशिवाय ती बरं दिसणार नाही अजून. त्याच्यावर चेहऱ्यावर काय तेज आहे नाही, पण झालंय आता, आराम पडलाय त्याला. माशाही बसाना त्या, पहिलं माशा बसायच्या लय, आता माशा बसाना त्या. औषधामुळं माशा बसत नाही त्या. मुगाची डाळ,
मुगाची डाळ आहे, मुगाची घरची.
बर. तर मंडळी, आता गाय इकडं बांधलेल्या आहेत आपण तुरीच्या इकडं पलीकडं पडे रान आहे तिथं, तिथनं गाय आणू आता आणि दुसरीकडे बांधाय नेऊ त्यांना.
चपल्या चालत नाही, ते चिखल आहे, खाली चिखल झाला आहे, मग एक सडाका झालेला आहे. आणि सारखा सारखा पाऊस पडला की जर असा पिवळसरपणा येतो बघा तुरींना. मग शेतकरी काय करतात, बरेच शेतकरी युरिया टाकतात, तर आपण काय टाकलेलं नाही काय नाही, त्याच्यामुळं अशी काळोखी दिसणार नाही तुम्हाला. ही पिवळसरपणा थोडासा दिसणार, कारण की हे नैसर्गिकपणा आहे. परत ऊन पडलं की परत तुरीला नैसर्गिक काळोखी येते. आपण काय युरिया हे काय टाकत नाही. लागली का पिकायला का?
मुंग्या
ए मुंग्या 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 मुंग्या,
फोडूनच काढलं मला.
तू खाली बघितलं नाही का?
नाही, चावल्याशिवाय कळलंच नाही की.
अरे रे रे रे, हो खो खो हो, इथं पाय ह्या नारळाच्या बुडात मुंग्या येत्या इथं.
हो, लयच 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 लय लय. हा, तिथं तिथंच आहे त्या.
अहो इथं मुंग्या येत्या,
येत असल्याला आलाय ते, नका जाऊ.
लाल मुंग्या येत्या, ह्या लाल मुंग्या.
तेल मुंग्या येत्या.
ती सीताफळाच्या खाली नाही त्या, तू तिथं पाय देऊन पुढं सीताफळाकडे गेली, त्याच्यामुळे चावल्या.
हो, लय लय हे झालं. आगा गुटायला लागली नुसती पायाची.
चल, ज्याचं ज्याचं साम्राज्य असतं, एखाद्याच्या साम्राज्यावर पाय ठेवला की ते फोडून काढणारच की, भले कुणी असू द्या, मुंगी असू द्या, हत्ती असू द्या, वाघ असू द्या.
ते साप सुद्धा ठेवत नाही ना जिवंत.
त्याला जखम झाली की मारून टाकते सापाला सुद्धा.
जखम झाल्यावर तर सगळेच पक्षी होते, पण हे अशा सुद्धा सापाला ठेवत नाही एकदा चिटकलं.
चला, रेल्वेचा आवाज. ह्यांना इथं बांधलं, चिंगीला इथं बांधलं, डॉन आला इथं माझ्यापाशी.
त्याला राहिले बरं का बांधायला.
सोम्याला होय, बांधू की इथंच कुठंतरी त्याला, ह्या इथंच बांधू त्याला कुठंतरी. निपळीला जरा चरायला येईल, चिखलात बांधा येत नाही. आज पाऊस पडेल अशी वाटायला लागले बरं का जोरात.
गरजायला लागलंय दुपारपासून.
हो का, इकडून गरजलेला आवाज यायला लागलाय.
एक फेर गेला बाळाचा, आता दुसरा चालू झाला.
दुसरा चालू, मगाचा जरा रगील होता का, गेला तिकडे बारशीकडे पडला काय की.
ती गेला खाली तिकडं बहुतेक.
चला सोम्या, बांध की.
कुठं बांधू ह्याला? त्या तिकडे बांधू का?
हा बांध त्या ह्याला, तिथं काचली आहे बघ, त्या काचलीला आणि त्याच्या बुडात तिथं दोन्ही मिळून बांध, नाही तर मी बांधतो.
धरा तुम्हीच बांधा, लय येड आहे.
हं, ताकद देणं ओढतंय ना त्याला, मग येसन नाही. चल रे सोम्या, ये इकडं. केलं चालू लावायला.
हा,
कांद्याचं रोप काल आणलेलं, चांगलं खुरपून हे निर्मळ ठेवावं लागणार आहे तंत्र. हो का, कधी काढावं लागेल का?
पण पाऊसच चालू आहे किंवा
आता इथं कारल्याचा वेल आलाय. इथं आपण ते आगोरी वांगी लावलेली आहे ते भरतासाठी. 3-4 झाडं आहे ती. ही मिरची आहे. पण इकडं काय लावलंय काय माहिती ना,
ते मधल्या वळीला नाही काय.
काय नाही. मग मी तर हे करत होतो तर नको म्हणली तू.
कवा
हे इकडं खरं रोटावेटर मारायचं होतं ना आपल्याला.
अहो मारायचं होता पण तिकडल्या माहीत नाही आता वर पाऊस चालू झाला, चिखलात कसा मारणार पुन्हा. मारायचा होता मध्ये इथं ह्या वळीला बी मारायचा होता.
बर
इथं लावू का म्हणलं ह्या वळीला कांदा
काय लाव की, जिथं काय दिसत नाही तिथं लावायचा, असं करायचं.
तूच करावं लागणार आहे आता.
पाऊस पडला चिटकला, आता गरजायला लागले आबाळले.
एवढं लावून होईल का पण माझे 4 पेंड्या दिले
होईल की. कोथिंबीर, मिरची आणि इथं वांगी आपली ही घरचीच रोप आहे ती, ही लावली ती फक्त आपण. वांग अजून एक लागलंय, लहान आहे फक्त.
तोडलं की त्या दिवशी.
हे बघा काय निघल ते निघल, जी निघल ते चांगलंच असणार आहे. सूर्यफुलं आली बाबा फुलं घेऊन. <laughs> हा ह्याला बारकी बारकी सूर्यफुलं खाली लय लागते ते का,
ती दरी उभी असल्यामुळे होतं बघ.
असं आहे ना. काय असेल ते असेल, चला काय उपयोग नाही. पोपट येऊन काय ठेवत नाही ते त्याला.
त्यांना तर होईल, त्यांचं तर कोण बघतंय.
आभाळ माणूस नेहमी वर बघतो का ग, शेवट वरच बघावं लागतंय माणसाला,
<laughs>
काय जरी असलं तरी.
काय म्हणायचंय तुम्हाला?
जेव्हा संकट येईल तेव्हा वरच बघावं लागतंय.
हे ईश्वरा असंच करते है की नाही, बरोबर का?
हां, आपल्यापेक्षा मोठं कोण हाय ह्याची जाणीव झाल्यावरच माणूस वर बघतो, बरोबर का?
खरंय खरंय.
तसं बघा ना केवढं मोठं आभाळ आहे, आकाश आहे, ढगातनं पाऊस पडतो बदा बदा बदा.
आला काय शाळेत ना?
सर रे मागं सर.
मग काय विशेष? पाऊस पाणी तिकडं काय
इथंच पडलाय.
पडलाय ना? चालू आहे इकडं कांदा लावायचा चालू आहे. काल मामाकडून आणलेलं रोप आहे, चलावतोय. डॉन तुला काय सगळं कांद्यालाही करायला लागला?
इथं एवढ्या झाडात नकोच लावा, इकडे लावा.
नको लावायला, जिथं झाडं नाही ते तिथं लावायचं. आबाळ आज आहे बरं का, असं दिसतंय ठिगळं ठिगळं वाटतंय येणार नाही.
इकडं बघा की तिकडं दिसते ते काय चालू आहे तिकडं.
रातचं काय सांगता येत नाही, रात्रीचं काय सांगू.
<laughs> अवकाड आहे एवढं आबाळ आहे, गार आहे तरी पण उकाड.
हां
काय रे बापू,
का रे? बर जा हात पाय धु, जेवण करायचं असलं जेवण कर.
डब्यात भाज्या काढून ठेवल्यात.
मग डॉन आमचा बघा कसं करतोय मला, त्याला काहीतरी सांगायचंय. काय म्हणतो डॉन? ती वर बघते मला, असं करून वर बघते. काय बाळा, काय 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 म्हणतो, काय म्हणतो मला सांग बरं. त्याच्या भावना मला अजून समजत नाही त्या, पण ती ना त्याला काहीतरी सुचवायचं, ती असं वर बघा, वर मान करते बघा.
वरी तर काय सुद्धा नाही.
हा त्याला वर काहीतरी आहे असं दाखवायचंय त्याला, आणि मला असं कधीच करत नाही. हे बघा वर वर बघते ते, असं पाय माझ्या कधीच अंगावर टाकत नाही. ही तिच्याकडे जाऊन तसं करतं, त्याला भूक लागली का नाही तसं करतं.
त्याला भूक लागल्यावर तसं करतं मला.
पण ते आज माझ्याकडे आले. हां काय म्हणतो बाळा, आता वर मान करेल. काय म्हणतो, काय म्हणायचंय तुला, बोल बरं मला सांग. काय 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 काय. हां तर नाही का त्याला काहीतरी सांगायचं त्याला, पण त्याचं म्हणणं मला समजा नाही ना.
नाही, ती म्हणते माझंच ऐक. त्याच्या भावना आपल्याला समजा,
आता मला ही शिकावं लागेल, भावना कशा जाणून घ्यायच्या आहे ते, आणि याला बराच वेळ लागतो ही गोष्टी कळायला, शिकायला.
आपल्या आयुष्यात जायचं.
तरी पण उघड उघड थोडंफार कळतं बरं का, प्रत्येकाला कळतं. पण असं काय गुपित रहस्य असते ही जनावर सांगायचा प्रयत्न करते आपल्याला, ते आपल्याला समजत नसतं. मग पहिली माणसं म्हणायची ना, टिटवी दारावरनं उडत गेली तर ते चांगलं नसतं काहीतरी. आहे का बघा, बसले तरी त्याला काहीतरी बोलायचंय मला.
त्या डोळ्यात पाणी पण आले हो.
आले काय माहिती बाबा मी.
हां, म्हणजे एक टिपकाभर पाणी आले त्याच्या डोळ्यात ना अलीकडल्या.
तर बरीच लोक कमेंट करतात मित्रांनो आपल्याला, तुम्हाला कमेंट थोडीशी वाचून दाखवतो मी. एक जण म्हणते धान्याचे ड्रम जी कोठी कितीला भेटते, तर ती आमच्या भागात ना ज्वारी ही निघाल्या ना लोकांच्या, की त्या टायमाला ती विकायला येते. ती छोटा हत्ती पिकअपमध्ये ते टाकते त्यांनी, त्याच्या बारीक मोठी असते त्याच्यावरती किमती असते 3000, 3500, 4000 अशा ह्याच्यात कसे घेईल असं घेईल असं घेईल असेल.
1500, 2000, 2200 गेले असे आहेत.
आणि एक जण कमेंट करतंय, म्हणजे हिला कमेंट आली, तुमच्या दोन्ही भावजाया खूप चांगल्या आहेत आणि माहेरवरून आई कधीच पाठवत नाही रिकाम्या हाती, हेच आपलं माहेर असतं, आपल्या माहेरचा आपल्याला अभिमान असतो. चांगली कमेंट केली यांनी. आणि एक जण म्हणते ही बाई स्वतःला जास्त शहाणी समजते, मी खूप हुशार आहे, जगात मीच शेती आणि मीच कष्ट करते, अशी ह्यांची कमेंट आली. जरा हे हिचं काहीतरी पटलं नसेल कुणाला तरी, त्याच्यामुळे वाटला नाही.
जाऊ द्या, सगळी सारखी थोडीच असते ते.
वाटतं कसं असतं माणसाचं, किती बी चांगला माणूस असू द्या ह्या जगामध्ये, ती कुणाला तरी त्यांचा स्वभाव आवडत नसतो, हे नैसर्गिक आहे.
ऐका की, ऐका की, माझं ऐकता का?
हम्म.
लोकांना चांगलं राहिलं तर माज आला म्हणते ती, हाय असं राहिलं तर लोकांना तुम्ही गरिबी दाखवताय असं म्हणते ती.
हम्म. हम्म.
काय लोकांचं म्हणणं आहे, आपल्याला जसं पाहिजे तसं घ्यायचं.
आता एक जण म्हणतंय दर महिन्याला माहेरी जाते ही बाई, दर महिन्याला. आता काल जायचं कारण जरा वेगळं होतं, तुम्हाला कालच्या
सगळ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये नाही दाखवता येत
व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत बरं का. ती काय झालं तर हिच्या चुलत भावाला ना थोडंसं ॲक्सिडेंट झालता, एक किरकोळ ॲक्सिडेंट, त्यात बरंच लागलं होतं, मग ते दाखवायला गेलतो, पण हा बघायला तेच आपलं दाखवायला म्हणतो बघायला गेलतो, पण तिथं ती व्हिडिओ काढणं ही एखाद्याला पटत नाही, त्याच्यामुळं आपण त्यांचा काय व्हिडिओ हे काढून दाखवला नाही तुम्हाला, त्याच्यामुळे ते तुम्हाला वाटलं असेल की बाबा ही सारखीच जाते माहेराला, तसं काय नसतं, काहीतरी कारण असतं, काहीतरी कारण असल्याशिवाय काय असं आहे.
बघायला. <chuckles> कारणाशिवाय मी तर कधी गेलीच नाही.
आता त्या व्यक्तीला दुसरं एक ताई कमेंट करते, त्यांचे नाव फिव काय मी सांगत नाही, आहे जवळ म्हणून गेलं तर काय बिघडलं ताई, असं नका बोलत जाऊ, एखाद्याच्या भावना दुखावतात. बर, मग त्यांना परत ती व्यक्ती काय कमेंट करते, बाकी लोक पण कमेंट करत आहेत त्यांना पण उत्तर द्या, मीच कमेंट केली नाहीये, भरपूर कमेंट्स आहेत वाईट वाईट, वाचा जरा. म्हणजे ह्या व्यक्तीला मान्य आहे की बाबा मी वाईट कमेंट केली असं ह्या व्यक्तीला मान्य आहे. अशी लोक असतील, जाऊ द्या, चला करत जावा कमेंट चांगले, तुमच्या मनात आमच्याविषयी वाईट जरी विचार यायचा असलं तरी ते ए बाय काय झालं का,
<chuckles>
अरे गप बाबा, हो का, बस बस तुला नाही काय, बस. तिला कळलं, तिला कळलं उगं व्यर्थ गलबला करू नको तो, त्याच्यामुळे तिने कालवा चालू केला.
नाही, हे उठून नाही चाललं, तुम्हाला काहीतरी सुचवतंयच ते अजून बी.
नाही ती सुचवते, पण ती कुकी जी आहे का त्या कुकीला पटलं नाही आपण कमेंट वाचून दाखवतोय ते, मग ती तिचा कालवा चालू झालाय.
हम्म. त्याच्यामुळे तिचा कालवा चालू आहे काय? नाही खरं आहे, मला सुद्धा वाटतंय ही की अशा गोष्टींकडे नाही लक्ष द्यायला पाहिजे.
जाऊ दे चला, शांत बसली बघ लगेचच आहे का.
हम्म.
<laughs>
आपल्याला पडलं म्हणून ती शांत बसली.
मला शिकायचंय बरं का जनावरांच्या भावना. ह्यांना सुद्धा बऱ्याच गोष्टी दिसते त्या, बऱ्याच गोष्टी ह्यांना दिसते त्या, त्या आपल्या संग बोलू शकत नाही. त्या फक्त एकच आहे, नाहीतर ती जर आपल्याला जाणून घ्यायचा प्रयत्न जर आपण केला ना तर आपल्याला बरेच संकट आपल्याला दिसून येतील असं मला वाटतंय.
हे म्हणते ती हो, घरावर आलेले संकट, आसपास आलेले संकट ह्यांना दिसते ती.
ह्यांना दिसते त्या, दिसते ती, खरं आहे,
कधी कधी ह्यांच्यावर पण बेतते ती आपली संकट मानवाची, अशी म्हणते ती जुनी लोक म्हणायची.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि ह्याचा खरंच कोणाला थोडासा अभ्यास असला तर सांगा की आमचा डॉन असा
ही रक्षण करते ना, ही रक्षण करते ते आपल्या घराचं.
काय सांगू शकत आता.
जरी संकट आलं ना तर त्या संकटाला सहजासहजी ह्यांची जी काय म्हणतात त्याला, ह्यांचं मनातनं जी स्पंदनं निघतात का ती लय पॉवरफुल असते.
पावर पावर पावर.
ती त्या संकटांना आतमध्ये येऊन देत नाही. ती ती संकट ह्यांना धरतात, मग पकडतात, असं होतं. चला
आपल्या गट्टूच्या टायमाला बऱ्याच लोकांना तसंच वाटलं ना की तुमचं संकट त्याच्यावर गेलं, अशा बऱ्याच कमेंट आल्या त्या.
चलायचं.
हो का, ह्यांनी कशी चालू केलं आता इकडे यायला हळूहळू.
तिथं त्यांना खायला भरपूर आहे ग.
मी खायला पक्ष्यांना कधीच कमी करत नाही.
खारुताई जाऊ दे, कुठं ना कुठं आपण
एक वेळ मानवाला नाही द्यायचं पण पक्ष्यांना द्यायचं.
कुठंतरी अन्नदान करतोय ना आपण, बरोबर आहे.
हम्म.
कुत्र्यांना पण.